कोल्हापूरला गेले आणि या तीन प्रसिद्ध मंदिरांना भेट दिली नाही तर तुमची कोल्हापूर ट्रिप अपूर्णच. तर आजच्या या फॅमिली ट्रिपच्या एपिसोड 4 मध्ये आपण कोल्हापूरमधील प्रसिद्ध मंदिरांना भेट देऊ. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळची सुरुवात होते कुठून होते?
गुड मॉर्निंग. आम्ही रेडी झालोय आणि जातो. We are going to Balumama Darshan.
ब्लॉगची सुरुवात दर्शनापासून होते. 2-3 मंदिरं आपल्याला कव्हर करायचे आहेत आता.
आपल्याला पहिल्यांदा इथे बालूमामा एक मंदिर आहे चांगलं, तिथं जायचं आहे. त्याच्यानंतर महालक्ष्मी, त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे तिकडे ज्योतिबाला.
तर सर्वांच्या तयाऱ्या वगैरे झाल्या. भाऊ तयारी झाली फुल?
हो, एक नंबर.
चला, भाऊंची पण तयारी झाली. सगळ्या बॅगा परत तेच स्थितीत पॅक केल्या. चलो, आपण ज्या रूममध्ये थांबलेलो होतो त्या ठिकाणाहून बाळूमामांचं मंदिर हे जवळच आहे, त्याच्यामुळं आपल्याला चालत चालत जायचं आहे समोरच.
A few moments later.
हाय, आता आम्ही आलो बालूमामाच्या मंदिरामध्ये.
चला आपलं ही इकडं माणसं बसलेली आहे.
हा, आपल्या आपल्या.
कोल्हापूर ट्रिपच्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात बाळूमामांचे दर्शन घेऊन होत आहे. सर्वांनी दर्शन घेतलेले आहे. मग मी जरा फोटो व्हिडिओग्राफी करायला बिझी झालो. या ठिकाणी सर्व फॅमिलीचे दर्शन घेऊन झाले आहे. कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मला काही आत जाता आले नाही, पण फॅमिलीचे बाहेर छान फोटो काढले. काय काय घेतला? चलो, अरे चला
पुढची यात्रा आता सुरू करू.
बाळूमामांच्या इथलं आपलं दर्शन झालंय. आता जाऊ नाश्ता वगैरे करू आणि नेक्स्ट दोन मंदिर आहेत ती कव्हर करू. चला आताचा नाश्ता चालू आहे.
हे बाई, इथे नाश्ता झाला. श्यामदादा कसे खायला लागले सकाळी. तो बघ कसा मटणाशी जेवायला लागलाय दाबून.
पाहिजे.
हा, मी इकडे आहे. इकडं इकडं बघ, हाय हाय करते. इकडं पा, सगळा सामान ठेवायला आलेलं आहे.
कोल्हापूर ट्रिपचा डे दुसरा. निघूयात आता आपण. नाश्ता वगैरे करून झालेला आहे. फुल जोशामध्ये पूर्ण मंडळी आहे. चला दाखवतो तुम्हाला. एक्टिंग कर रहा है. 50 रुपये का ओव्हर ऍक्टिंग का. आता दिसतात बघ. गोरी गोरी पोरी ना मिरवते गौरी. रील शूट साठी समजावा लावलाय कसा सीन घ्यायचा इथं.
बसमध्ये एवढी सारी मजा करत आम्ही पोहोचलो कोल्हापूरमधील प्रसिद्ध असलेल्या रंकाळा तलावापाशी.
काय बाय? हा काय आहे? पाखरं आहेत. बसचा पहिला स्टॉप आलेला आहे. आपण पोहोचलो आता रंकाळा तलावावर.
आणि या ठिकाणाहून आम्हाला जायचे होते दुसऱ्या मंदिरामध्ये, ते म्हणजे प्रसिद्ध महालक्ष्मी मंदिर.
आपण चाललो आता महालक्ष्मी मंदिराकडे. हा परिसर बघू शकता माझ्या मागे, हा मार्केट एरिया आहे. तर या परिसरामध्ये आपल्याला चप्पल घ्यायचे, चप्पल बघायचे. कोल्हापुरी चप्पल जी कोल्हापूरमध्ये सगळ्यात बेस्ट, सगळ्यात फेमस आहे आणि असं म्हणतात की स्वस्त दरामध्ये चपली भेटतात कोल्हापूरच्या कोल्हापूर चपली. ह्या गाईच कोल्हापूरच्या कोल्हापुरी चपली, त्या बघू आपण नंतर.
काय प्राइस आहे काय नाही ते बघू आपण येत्या वेळेस.
गजरा घेऊन द्यास ना. रविदानी गजरा घेऊन द्यायला लावलाय. आपण एंट्री करतोय पश्चिम दरवाजामधून. हा समोरच बघा. चला बघू आता. इकडे मी कॅमेरा बिमेरा घेऊन आलोय, अलाउड नसेल तर मला बाहेर राहावं लागेल.
या ठिकाणी सुद्धा कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मला बाहेरच थांबावे लागले.
मी शॉपिंग केले.
शॉपिंग केले खरी आहे का खोटी आहे त्याच माहिती नाही, पण आता काय केले जाऊ दे. चार चार जोड घेतलं चपलीचं.
1 hour later.
Mahalakshmi मंदिराच्या परिसरात थोडी शॉपिंग केली, नाश्ता केला आणि निघालो तिसऱ्या मंदिराला भेट देण्यासाठी.
चला आता निघूया आपल्या पुढच्या प्रवासाला.
आता आम्ही चाललोय ज्योतिबा दर्शनाला आणि Jyotiba mandir हे शंकराचे एक रूप मानलं जात आहे आणि आमच्या सोबत पूर्ण सोसायटी टीम आहे आणि आमच्या सोबत सिनियर रवी दादा आहेत. रवी दादा, दोन शब्द आपलं म्हणून व्यक्त करा.
मला वाटतं सगळ्यांनी एन्जॉय करावा इथे येऊन असं मला वाटतंय, कारण का एन्जॉय शिवाय काहीच नाही. मन मोकळेपणाने काय नाचा खेला बागडा.
आज आम्ही एकदम नवीन जोशामध्ये आहे,
आज आम्ही जोशामध्ये चाललोय
हा.
तर जोशातच आमच्या
ज्योतिबा दर्शनासाठी.
तर
आणि
आता आम्ही तर जोशामध्ये आहेत. आता आम्ही ज्योतिबा दर्शनासाठी जात आहे. तर सगळ्यांनी ज्योतिबाचे दर्शन घ्यावे आणि
आणि आमचं असं एक फुल एन्जॉय.
आजच्या दिवसाची सुरुवात कशी झाली?
आजची सुरुवात एकदम भारी झाली.
कालचा दिवस जरा प्रवासामध्ये गेला.
जरा प्रवासामध्ये गेल्यामुळं जरा थकलेलो होतो.
वहिनी तुम्ही काय सांगाल तर? काय नाही, तुम्ही राहिल्या, दोघी वहिनी राहिल्या.
आम्ही बोल, मी बोललो तरी.
कसा वाटला तुम्हाला डे 1 डे 2 सांगा. कालची ट्रिप कशी वाटली ना आजची ट्रिप कशी सुरुवात झाली असं सांगा.
चांगली, कालची चांगली, आजची पण खूप चांगली. आता निघालो आम्ही महालक्ष्मीला निघालो आहे. चांगली आम्ही एन्जॉय केलेला आहे. नाश्ता बिष्टा करून निघालो.
ओके, आता वहिनी सांगतील आणि दीदी सांगेल.
Thank you.
सांगा ना.
ती लाजते बोलायला.
नाही, तुम्हीच सांगा.
तूच सांग.
अरे यार, तुम्ही सांगा मग. या दोघी पण लाजत्यात. पण वहिनी तुम्ही काय नाही, वहिनी नाही, तुम्ही नाही. चला आता लास्ट वहिनी राहिल्या. वहिनी तुम्ही काय नाही. आता बस चालले ज्योतिबा मंदिराकडे. आलो ज्योतिबा मंदिराच्या इथे आणि इथे एवढ्या बस लागल्यात त्या तुम्हाला दाखवतो. त्याच्यात आमची पण एक आता ऍड होते, तर तुम्हाला दाखवतो. या बस लागल्या त्या ना इकडं पूर्ण तिकडनं लाईन लागले बसची. आणि इथे ही आमची बस येऊन राहिले ना. बसच्या पाठीमागे काय लिहिलं नाही, समोर पण आहे ना. ही 33 नंबरची बस आहे, गाव कठापूर. आणि लोकेशन बघा, महालक्ष्मी ज्योतिबा नाणी पावस गणपतीपुळे समुद्र किनारा. काका कुठून निघाले सहल? सातारावरून. आता गणपतीपुळे जाणार हा, तिकडून आली नाणीजला. आमची आता कोल्हापूरमधूनच येते. हा, महालक्ष्मी मंदिर करून आले, आता ज्योतिबा करायला. आम्ही पालघरवरून आलो. हा, साहेब उतरतात आपले.
मला तर व्हिडिओ दिसलाच नाही.
कोण
इकडे आता गणपती पुण्याला आम्ही आलेलो आहोत.
नाही,
नाही,
गणपती पुढे
ज्योतिबा.
ज्योतिबा, सॉरी ज्योतिबा फुले. जेव्हा आपलं पहिले स्टार्टिंग चाललेलं तेव्हाच ना.
आला मध्ये मध्ये.
चला, किती बस निघाल्या त्या? 50. 50. आम्ही रस्त्याने वर चढलो आणि पायऱ्यांनी खाली उतरत आहे. हे बघा ज्योतिबा दर्शन.
काय सांगाल, काय explore?
हाय, मी पण अजून बघितलेलं नाही आहे, पहिलीच माझी फेरी आहे. आता जाऊ, आता पुढे बघू, दर्शन घेऊ आपण.
हा, पायऱ्या उतरता उतरता आजूबाजूला दुकाने लागले आहेत, मस्त वाटते. हे बघा, एकदम भारी. एवढे खाली उतरलो त्याच्यानंतर मंदिर दिसायला लागलंय. हा बघा समोरच मंदिर, सगळा गुलाबी गुलाबी इकडे.
तुम्ही एकदा येऊन बघा.
हा, गुलाबीच्या दुनियेत आलो, गुलाबीच्या दुनियेत.
गुलाबी रंगाच्या दुनियेत आलो खरा, पण या ठिकाणी सुद्धा कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे तिसऱ्या मंदिरातही मी गेलो नाही.
हा ज्योतिबा मंदिराचा परिसर आहे, पूर्णपणे गुलाबी गुलाबी गुलालाने पूर्ण माखून ठेवलाय. जो पण भाविक येतो एका श्रद्धेने गुलाल असा मारला जातो त्याच्यावर.
फॅमिलीचे पूर्ण मेंबर्स दर्शनासाठी गेले आहेत, तोपर्यंत मंदिराचे सीन्स एन्जॉय करा. अशा प्रकारे कोल्हापूर ट्रिपचा दुसरा दिवस आणि एपिसोड चौथा एंड होतो. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. या व्हिडिओमध्ये आपण फक्त 3 मंदिरं explore केली जी कोल्हापूरमध्ये खूप प्रसिद्ध आहेत. पुढच्या भागात तुम्हाला फॅमिलीची मज्जा बघायला भेटणार आहे, त्यासाठी आताच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही या ठिकाणाहून जात आहोत सरळ.